त्र्यंबकेश्वरहून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी आता पंढरीच्या दिशेने रवाना होतीये. सिन्नर तालुक्यातील दातली गावात संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा पहिला रिंगण सोहळा पार पडला. यावेळी हजारोंच्या संख्येने वारकरी उपस्थित होते. जेसीबीच्या सहाय्याने पालखीवर पुष्पवृष्टी करून पालखीचं स्वागत दातली गावात मोठ्या जल्लोषात झालं. संत निवृत्तीनाथ महाराज संस्थान विश्वस्त मंडळाच्या अध्यक्षा कांचनताई जगताप, सचिव अमर ठोंबरे, जीर्णोद्धार समन्वयक निलेश गाढवे, नारायण मुठाळ, नवनाथ गांगुर्डे, सोमनाथ घोटेकर, वारकरी संप्रदायातील डॉक्टर रामकृष्णदास लहवितकर महाराज, सुदाम महाराज काळे, एकनाथ महाराज गोळेसर, किशोर महाराज खरात, भगीरथ महाराज काळे, योगेश महाराज आव्हाड, जालिंदर महाराज दराडे, सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती सोमनाथजी भिसे तसेच तालुक्यातील सर्व वारकरी कीर्तनकार व प्रवचनकार यांच्या मार्गदर्शनातून दातली ग्रामस्थांनी हा विशेष रिंगण सोहळा पार पाडण्यासाठी कंबर कसली. रिंगण सोहळा पाहण्यासाठी तसंच पालखीच्या दर्शनासाठी जिल्ह्यातील वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिन्नर तालुक्यातील दातली गावात संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीचा पहिला रिंगण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
दर्शनासाठी नंतर वेळ दिला जाणार आहे. पुढील पंधरा वीस मिनिटं दर्शनाकरता आहे, त्यामुळे आपल्याला विनंती आहे.
मारला आणि तेव्हा हा निधी आपल्याला संस्थांना प्राप्त झाला. बाकीचे मात्र त्या ठिकाणी टॉयलेट्स असतील. हा रिंगण सोहळा चांगला व्हावा कालपासून आम्ही प्रयत्न करत होतो की आणि या सोहळ्याचे मात्र या मैदानाची देखील आम्ही पाहणी करून गेलेलो होतो. नवे नवे.
करावं विश्वस्त मंडळ.
खाली बसून घ्या. हा स्वागत सोहळा, रिंगण सोहळा सर्वांना दिसला पाहिजे. खाली बसून घ्या. वारकऱ्यांना विनंती, खाली बसून घ्या, मध्ये कोणी जाऊ नका. पोलीस दलाला विनंती आहे, मध्ये कोणालाही जाऊ देऊ नका दिंड्या सोडून. पालखी आता मार्गस्थ होणार आहे. पालखी मार्गस्थ होत आहे.
ऐका ऐका, हो ऐका, टाळकरी ऐका, आहे त्या जागी गोलाकार बसून घ्या, सगळे बसा खाली. ठीक आहे, यांना दे. धन्यवाद नारळ. ए राहुल महाराज साळुंके यांना दे नारळ. ए नारळ इकडे आण रे. हा. नारायण दादा मुठाळ, कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी अध्यक्ष सचिनभाऊ ठाकरे यांना विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, सिन्नर.